नमस्कार, मायस्टोन स्कूलची प्राध्यापिका साजिदा असलम तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. 2025 आणि 2026 ॲडमिशन आमच्या शाळेचे सुरू झालेले आहेत. आमच्या या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे तिथे मुलांना ज्ञान मिळवण्यासाठी, सर्वांगीण विकास साधण्यासाठी आवश्यक असणारे अनेक संधी आणि घटक मिळतात. या शाळेत चार वर्ग आहेत: Play group, nursery, junior KG, senior KG. या शाळेत प्रत्येक वर्गासाठी एक दिदी सुद्धा ठेवलेले आहेत, जेणेकरून मुलांना कोणतीही इजा होणार नाही, मुलांचे संरक्षण होईल. यासाठी या शाळेतील सर्व शिक्षिका मुलांकडे आपल्या मुलांप्रमाणे लक्ष देतात, त्यांचा सांभाळ करतात. या शाळेत मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया आहे, त्याचे वेगवेगळी खेळणी ठेवलेली आहेत. नुसता अभ्यासा पुरवला जात नाही या शाळेमध्ये, त्याबरोबर खेळाकडेही लक्ष दिले जाते आहे. या शाळेत ॲक्टिव्हिटी रूम, जिथे की मुलांना स्वतः प्रॅक्टिकल करून कन्सेप्ट समजता येईल, जिथे की क्रीडा आणि कला याच्याकडे सुद्धा लक्ष दिले जात आहे. क्रीडा शिक्षक मुलांना खेळण्यासाठी वाव देतात. कला संबंधी, क्रीडा संबंधी आमच्या या शाळेत उपक्रम राबवले जातात. आमच्या या शाळेत विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात शिक्षण घेण्यासाठी मदत करतात. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी उपक्रम राबवले जातात. क्षेत्रभेटी हा अनुभव मिळवून देण्यासाठी प्रत्यक्ष क्षेत्राला जाऊन भेट दिली जाते. सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मुलांमध्ये कलागुणांचा विकास होतो. या शाळेमध्ये टीचर्स ट्रेनिंग दर 3 दिवसाला घेतले जाते. अभ्यासक्रम कुठला चालू आहे याच्यावर सुद्धा मीटिंग असते दर 2 दिवसांनी, जेणेकरून मुलांमध्ये शिक्षणाची गोडी वाढावी आणि नवीन गोष्टी शिकायला मिळतील याच्याकडे लक्ष दिले जाते. मुलांच्या संरक्षणासाठी प्रत्येक वर्गात, पूर्ण शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. ही शाळा नक्कीच तुमच्या मुलांसाठी नवीन मार्ग दाखवेल. नव्या गोष्टी, विविध विषयाचे ज्ञान तुमच्या मुलांना नक्की मिळतील. आमचा पत्ता आहे डायमंड हॉटेल समोर, प्रीती भोजनालय बाजूस, विश्रामबाग, सांगली. आमचा संपर्क मोबाईल नंबर 9793929939. अत्याचारी धोकेबाज ब्रिटिश राज्यकर्त्यांना घालवण्यासाठी परत एकदा क्रांतिकारक निर्माण होणे ही काळाची गरज. प्रवक्ते संतोष पाटील. भारत देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी इंग्रज अधिकाऱ्यांना सळो की पळो करून सोडणारे पंजाब केसरी, पंजाब नॅशनल बँकेचे संस्थापक योद्धा, स्वातंत्र्य लढ्यासाठी योगदान दिलेले जहाल मतवादी स्वातंत्र्यवीर लाला लजपत राय यांच्यावर इंग्रज पोलीस अधिकाऱ्यांनी लाठी हल्ला केल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. याचा राग सहन न झाल्यामुळे इंग्रज पोलीस अधिकाऱ्याला ठार करणारे क्रांतीवीर शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना इंग्रज अधिकाऱ्यांनी फाशी दिली. या शहीद दिवशी क्रांतीवीरांच्या फोटोस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी माननीय प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की देशाला स्वातंत्र्य मिळवून 75 वर्ष झाली, तरीही सध्याचे राज्यकर्ते इंग्रजाप्रमाणेच वागू लागले आहेत. लोकशाहीमध्ये विरोधी पक्षनेते पद ही ठेवायचे नाही, एवढी नालायक प्रवृत्ती या राज्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली आहे.
देशातील व राज्यातील सत्ताधारी सरकार हे जनतेला फसवून, गद्दारी करून, बनावट मतदार निर्माण करून 15 लाख रुपये दिले जातील, सरकारी यंत्रणेचा चुकीचा वापर विरोधात न्याय देईल म्हणून न्यायाधीशाची हत्या, न्यायाधीशांना हाताशी धरून त्यांना लाच देऊन निर्णय आपल्यासारखे करून घेणे अशा अनेक निर्दयी लाजिरवाणी घटना देशामध्ये घडवून लोकशाहीला काळीमा फासणारे महापुरुषांचा अपमान करून त्यांचं महत्त्व कमी करून EVMच्या माध्यमातून राज्य करत आहेत. अशा या जुलमी, अत्याचारी, कपटी, लबाड, धोकेबाज, बनावट, पाखंडी, दोन धर्मात, दोन जातीत, दोन समाजात तेढ निर्माण करून राज्यातील व देशातील सामान्य जनतेचे, शेतकऱ्यांचे, बेरोजगार युवकांचे, महिला काबाडकष्ट करणाऱ्यांचे जगणं मुश्किल करणाऱ्या या निर्दयी सरकारमधील काही जणांना धडा शिकवण्यासाठी परत एकदा क्रांतिकारक शहीद भगतसिंग, राजगुरू व सुखदेव निर्माण होतील व अशा वाईट प्रवृत्तीचा नायनाट करतील, अशी माहिती क्रांतिकारक शहीदांच्या स्मृतिदिनानिमित्त मार्केट यार्ड सांगली या ठिकाणी अभिवादन करताना प्रवक्ते संतोष पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळेला अनेक व्यापारी सुरेश अण्णा मदभावी, राहुल पाटील, महावीर खोत, सत्याप्पा बिराजदार व अनेक व्यापारी पदाधिकारी उपस्थित होते.
आज देशाचे थोर सुपुत्र सुखदेव, भगतसिंग आणि राजगुरू हे शहीद दिन झाले. त्याचा या भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना, या थोर क्रांतिकारक युवकांना आम्ही अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. 1931 साली स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेण्यासाठी, इंग्रजांना पळवून लावण्यासाठी लाहोरमध्ये पंजाब नॅशनल बँकेचे संस्थापक अध्यक्ष, पंजाब केसरी, जहालमतवादी, स्वातंत्र्यवीर लाला लजपतराय यांच्यावरती इंग्रज अधिकाऱ्यांनी लाठीचार्ज करून त्यांचा मृत्यू झाला. याचाच राग मनात धरून त्यावेळचे थोर क्रांतिकारक सुपुत्र भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना या इंग्रजांच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात राग आला आणि या इंग्रजांच्या अधिकाऱ्यांना भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांनी ठार केले. त्यामुळे ह्या तिघांना फाशीची शिक्षा देण्यात आली. तो 23 मार्च म्हणजे आजचा दिवस. त्या आजच्या दिवशी त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. या आजच्या दिवशीचं महत्त्व म्हणजे या शहीद क्रांतिकारक 23 वर्षाचे युवक होते आणि त्यांनी लाला लजपत रायवरती झालेला लाठीचार्ज याचा बदला घेण्यासाठी त्या ठिकाणी इंग्रज अधिकाऱ्यांना त्यांना हल्ला करून ठार केलं.
त्याच पद्धतीने देश स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाले, परंतु आजच्या राज्यकर्त्यांनी या राज्यातील, केंद्रातील आणि राज्यातील वरिष्ठ नेत्यांनी जे राज्य करतात त्यांनी या जनतेला वेठीस धरून 15 लाख रुपये देतो म्हणून चुकीच्या मार्गाने लबाडी, पाखंडी आणि EVMच्या माध्यमातून बनावटगिरी करून या शेतकऱ्यांचे काबाडकष्ट करणाऱ्या लोकांना एक प्रकारे वेगळी दिशा देऊन त्यांना चुकीच्या मार्गाने नेत आहेत. याचाच अर्थ असा की परत एकदा इंग्रजांनी रूप धारण केलेले तेच ब्रिटिश राज्यकर्ते परत आपल्या ह्या देशावरती राज्यावरती राज्य करतात असे एकंदरीत दिसून आलेले आहे. देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाले, परंतु खऱ्या अर्थानं आम्हाला ह्या लोकांपासून स्वातंत्र्य मिळालं नाही. म्हणून आजच्या दिवशी मला असं वाटतं की परत एकदा क्रांतीवीर शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव निर्माण व्हायला पाहिजे. त्यांनी या लबाड, पाखंडी, ढोंगी, बनावटगिरी करणाऱ्या या देशातील राज्यातील राज्यकर्त्यांना त्याच्यातील प्रमुख दोघा तिघांचे त्यांना ठार करण्यासाठी असे युवक परत तयार झाले पाहिजे, असं खरं मी या ठिकाणी आजच्या दिवशी माझी जी भावना आहे ती व्यक्त करतो. कारण तशी परिस्थिती ह्या देशात आणि राज्यात निर्माण झालेली आहे. चुकीच्या पद्धतीने नेणे, रोज एक महापुरुषावरती आपल्याच कार्यकर्त्याकडून त्यांचा अपमान करायला लावणे, महिलांवरती वेगवेगळ्या कारणातून बलात्कार करायला लावणे, चुकीच्या पद्धतीने या देशातील राज्यातील मुलांना ड्रग्सच्या व्यवसायाखाली आणणे, असे अनेक चुकीचे उद्योग ह्या निर्माण करायला लागले. त्यामुळं मला असं वाटतं की ह्या लोकांना, भारतीय जनता पार्टीच्या लोकांना भारतीय लोकांशी काही देणं घेणं नाही. त्यांनी आपली सत्ता निर्माण करणे, त्याच्यातून उद्योग निर्माण करून स्वतःची पोळी भाजून घेणे हाच उद्योग चाललेला असतोय. म्हणून माझं असं मत आहे की परत एकदा हे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव निर्माण होऊन ह्या राज्यकर्त्यांचा नायनाट करायला पाहिजे. खरी ही त्यावेळेला आम्ही आज या विनम्र अभिवादनच्या दिवशी आम्ही आज प्रार्थना करतो. धन्यवाद.